प्रार्थना. आपले डोळे हळुवारपणे बंद करा आणि गोष्ट ऐकण्यापूर्वी एका प्रश्नावर आत्मनिरीक्षण करा. आपण परमेश्वराकडे कशासाठी प्रार्थना करतो? एका छोट्या मुलाचीनिरागस प्रार्थना. एक मुलगा दररोज संध्याकाळी आपल्या आजोबांना देवाची पूजा करताना बघत असे. ती पूजा बघून त्याच्या मनात आपणही अशी विधीपूर्वक पूजा करावी अशी इच्छा निर्माण झाली. परंतु आजोबांच्या उपस्थितीत ती संधी त्याला मिळत नव्हती. योगायोगाने एक दिवशी आजोबांना संध्याकाळी यायला उशीर झाला. या संधीचा फायदा घेऊन त्या छोट्या मुलाने वेळेवर पूजेला सुरुवात केली. जेव्हा आजोबा बाहेरून आले तेव्हा ते भिंतीपलीकडे उभे राहून मुलाला पूजा करताना पाहू लागले. तो छोटा मुलगा पूजेची सर्व साधन सामग्री, अगरबत्ती वगैरे वापरून यथासांग पूजा करत होता. नंतर तो देवाची प्रार्थना करू लागला. प्रिय देवा, कृपया माझ्या आजोबांचे आरोग्य चांगले ठेव. आजीची गुडघेदुखी दूर कर, कारण माझ्या आजी आजोबांना काही झाले तर मला चॉकलेट कोण देणार? देव, माझ्या मित्रांनाही छान ठेव, नाहीतर माझ्याबरोबर कोण खेळणार? माझ्या आईवडिलांना सुखी ठेव. माझ्या घरातल्या कुत्र्याला पण स्वस्थ ठेव, कारण त्याला जर काही झाले तर चोरापासून माझ्या घराचे रक्षण कोण करणार? पण देवा, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक सांगू, तुम्ही सगळ्यांकडे लक्ष द्या, पण त्याआधी तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, कारण तुम्हाला जर काही झाले तर आम्हा सगळ्यांचे काय होणार? ही निरागस प्रार्थना ऐकून आजोबांचे डोळे पाणावले, कारण अशी प्रार्थना त्यांनी कधीही केलेली व ऐकलेली नव्हती. कदाचित अशा शुद्ध, सहज, निरागस आणि निस्वार्थी प्रार्थनेची आमच्यामध्ये कमतरता आहे. म्हणूनच सगळ्या प्रकारच्या पूजा, अनुष्ठान, प्रार्थना करूनही आपण ईश्वर प्राप्तीपासून वंचित आहोत किंवा ईश्वराला शोधत आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.